Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आम आदमी शहराध्यक्ष तुळजापूर तालुक्यातील सिंदफळ गावात येथे झालेली घटनाबद्दल आम आदमी पार्टीच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात आले. आम आदमी पार्टीच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी उपस्थित आम आदमी पार्टीचे उस्मानाबाद जिल्हा युवक उपाध्यक्ष जगदीश राठोड, शहर अध्यक्ष वसीम खान पठाण, शहर सचिव अझहर शेख, शहर संघटक प्रमुख असलम सय्यद, शहर कोषाध्यक्ष मजीद इनामदार, पाशा मिस्त्री, फखरुद्दीन शाह, तौफिक कुरेशी आदी जण उपस्थित होते. शहाबाज काझी, शफीभाई शेख, संजय यांना बताले इमाम, शेख नय्यर, जागीरदार मंसूर शेख, संतोष बुडाळे, सुशांत भोमुकर, कमलाकर काका. Vishwa twenty four news जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
नळदुर्ग पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देण्यात आलेलं आहे. सिंदफळ येथील सहा वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार झालेला आहे. त्याच्याबद्दल आपल्याबरोबर नळदुर्ग शहर अध्यक्ष आम आदमी पक्षाचे अध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया नेमकं काय.
तीस तारखेला तीस ऑगस्ट रोजी गेल्या महिन्यात सहा वर्षाच्या चिमुकलीवर, फुलासारखी चिमुकली होती, त्या चिमुकलीवर तीस वर्षाच्या व्यक्तीनं अत्याचार, अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. त्याच्यावर बलात्कार करून त्याच्या जीव मारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते त्या निराधमाला फाशीची शिक्षा व्हावी व त्याचं खटला फास्टट्रॅक कोर्टमध्ये दाखल करून जे इस्लामिक कानूनच्या तहत जे सौदीमध्ये जसं क्रेन लावून त्याला फाशीची शिक्षा देते त्या हिशोबाची शिक्षा द्या द्यायला पाहिजे. ही आम आदमी पार्टी पक्षाच्या नळदुर्ग शहराच्या पक्षाच्या वतीनं आम्ही जाहीर त्याचा निषेध करतो आणि त्याची फास्टट्रॅक कोर्टमध्ये केस चालवून त्याला फाशी देण्याची फाशी देण्यात यावी ही आम्ही मागणी या पोलीस स्टेशनला नर नळदुर्ग शहराद्वारे केलेला आहे. सर्वपक्षीय कार्यक्रम आज होतो आणि आम आदमी पार्टीतर्फे आम्ही त्याचं जे आहे जाहीर निषेध करतो.
एका डॉक्टर महिलेवरती पेट्रोल पंपावर नेऊन बलात्कार केला गेला आणि तिला जीवन जाळलं. ही प्रत्यक्ष घटना घडलेली पोलिसांना कळायला शंभर टक्के खरं आहे. पोलिसांमधलं मानवतेचं रक्त खवळलं गेलं आणि त्या नराधमाला दुसऱ्या दिवशी जाग्यावर गोळ्या घालून ठार मारलं गेलं. परंतु पहिला हल्ला पाहिजे कुणाला, हे मानवता आयोग आणि आयोग ही वडा वडावगळीची अवलाद. आता त्या पोलिसाच्या विरोधात हायकोर्टामध्ये ती गेली संघटना आणि त्या पोलिसांच्या वरती चार्जशीट दाखल झालंय. म्हणजे.
हाँ, आज यहाँ पर पिछले हफ्ते जो सिंदफळ में एक निंदनीय घटना हुई, उस घटना के निषेध के लिए नलदुर्ग के शहरवासियों की तरफ से, सर्वपक्षीय की तरफ से आज निषेध का मोर्चा का आयोजन यहाँ पे किया गया था. उस निषेध मोर्चे में सभी पक्ष के, सभी धर्म के लोगों ने अपना निषेध यहाँ पे व्यक्त किया. और ये घटना इतनी निंदनीय है कि महाराष्ट्र में जो बड़े बड़े एक दो चार घटना हुए हैं, उसमें से सब में ज़्यादा घटना ये है कि एक छोटी सी बच्ची को, एक जिसकी उम्र अभी गुलाब के फूल की सी थी, उन्हें आज भी उन्होंने आंखें खोली थी दुनिया में, उसे कुछ चीज़ के मालूमात भी नहीं होते हुए एक, एक गुनहगार प्रवृत्ति का व्यक्ति जिसके प-, जिस पर पहले से दो तीन गुनाह हैं, जो, जो, जो बेल पर यहाँ पे आया है, उस व्यक्ति ने उस लड़की के साथ दुष्कर्म किया. और मान मैं बधाई दूंगा उस औरत को, उस राग रागनी को, जिन्हें जिन्होंने अपनी जान को धोखे में डालकर उस आरोपी को पकड़ा. उनके पास कुछ साहित्य नहीं था, इसलिए उन्होंने अपने खुद की साड़ी निकाल कर उसको बांध के और एक महिला को लेकर झाड़ को बांधा और पूरे गांव के लोगों के स्वाधीन किया. तो ऐसे राग रागनी भी हमारे पास हैं शिव छत्रपति शिवाजी महाराज के राज्य में. यहाँ पे आ, उन्होंने उस आरोपी को पकड़ा और पूरे गांव के लोगों ने उसको जो है पुलिस के स्वाधीन किया. ये घटने का यहाँ पे निषेध करके हम सब लोगों ने अपना निषेध व्यक्त किया है. ऐसे आरोपी को जल्द से जल्द फांसी होनी चाहिए, यही हमारी सबकी मांगनी है.
आज या ठिकाणी जो निषेध मोर्चा काढण्यात आला, सिंदफळच्या एका लहान चिमुरड्यावर जे अत्याचार झाला त्या संदर्भात निषेधाचा मोर्चा ह्या ठिकाणी काढलो आणि राज्य सरकारला, सन्मान्य मुख्यमंत्र्याला आणि विरोधी पक्ष नेते सन्मान्य अजित पवारांना आमची विनंती आहे की ताबडतोब ह्या केसला त्याने डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटला सांगून हायकोर्टाच्या निर्देशनाप्रमाणे फास्ट ट्रॅकवर घेऊन सहा महिन्याच्या आत ह्याला कन्व्हिक्शन करावं, शिक्षा द्यावी, फाशीची शिक्षा द्यावी, एवढीच आमच्या सर्व गावकऱ्यांची या ठिकाणी विनंती आहे.
सिंदफळ येथील सहा वर्षाच्या चिमुकलीवर ज्या नराधमानं अत्याचार केला त्या नराधमाला फाशीची शिक्षा मिळाली पाहिजे. या प्रमुख मागणीसाठी तमाम नळदुर्ग वासियाकडून आज मोर्चाचं आयोजन केलं होतं. त्या मोर्चामध्ये आमची प्रमुख मागणी अशी आहे की या अत्याचार केलेल्या नराधमास फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. त्याचप्रमाणे हा फास्ट ट्रॅक कोर्टात हा खटला चालला पाहिजे. त्याचप्रमाणे पीडित बालिकेला राज्य शासनाकडून आर्थिक मदत आणि आर्थिक न्याय मिळालाच पाहिजे. ह्या प्रमुख मागणीसाठी तमाम नळदुर्गवासियाकडून आम्ही ह्या ठिकाणी मोर्चा काढून A P I Naldurg police स्टेशनचे ए पी I साहेब यांना आम्ही विनंती केली की आमच्या भावना, नळदुर्गकरांच्या भावना, नळदुर्गकरांच्या मागण्या हे आपण शासनापर्यंत आणि मेहरबान न्यायालयापर्यंत पोहोचवावं आणि आम्हाला त्यात न्याय द्यावा, एवढी ह्या मागणीसाठी आम्ही आज भव्य मोर्चाचं आयोजन केलं.
परवाच सिंदफळ येथे अति अतिशय निंदनीय घटना झाली. एक छोट्याशा चिमुकलीवर बलात्कार, माणुसकीला काळी फास काळीमा फासणारी ही घटना आहे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे आणि ह्या घटनेचा जाहीर निषेध करतो.
मानवी जातीला काळीमा फासणारी एक घटना घडली. सिंदफळ येथे एक सहा वर्षाच्या चिमुकलीवर एक मानवी नराधम माणसाने अत्याचार केला, तिच्या जीवे मारण्याचा प्रयत्न केला. त्या नराधम माणसाला तिथल्या स्थानिक लोकांनी बेदम मारून पोलिसाच्या ताब्यात दिलं. तो नराधम माणूस पूर्वा पूर्वीपारपासून एक गुन्हेगार वृत्तीचा माणूस असून तो गुन्हेगार पॅरोलवर सुटलेला आहे आणि तो पॅरोलवर सुटलाय, पण त्याचा तो गुन्हा तीनशे शहात्तर सारख्या गुन्ह्यातच तो अडकलेला होता. अशा अनेक घटना तो वारंवार करतो. विकृत मनोरुग्ण असलेला तो माणूस आज तो बाहेर यायला नको, आज पोलिसाच्या ताब्यात आहे आणि त्याला फाशीच झाली पाहिजे, कायद्यानं फाशीच झाली पाहिजे, हेच आमची मागणी आहे. आणि त्या पीडित मालिक त्या पीडित बालिकेला न्याय मिळाला पाहिजे, तिचा आर्थिक तिला संगोपन झालं पाहिजे, तिला राज्य शासनानं तिला आर्थिक मदत केली पाहिजे.
आम आदमी पार्टी पक्षातर्फे आम्ही जाहीर निषेध करतो. आणि सौदीचा कानून सौदीचा कानून जे आहे, चौकात जे क्रेन लावून जे शिक्षा देते असं कायदा ह्या महाराष्ट्र शासनानं पारित करावं आणि पीडित कुटुंबाला राज्य शासनानं न्याय द्यावं आणि पीडित कुटुंबाला जे आहे आर्थिक मदत द्यावी अशी मागणी आम्ही करतो. धन्यवाद.
थोडं सगळं असं मागं सगळं या बाजूला या, थोडं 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 मागं मागं सरका सरका मागं सरका सरका मागं. असं घोषणा देत असताना राजकीय नेत्यांना विनंती आहे, लाजू नका, तुम्ही प्रामाणिक रीतीने घोषणा द्या. आरोपी फाशी.
पीडित बालिकेला न्याय मिळालाच पाहिजे. पीडित बालिकेला न्याय मिळालाच पाहिजे. पीडित बालिकेला न्याय मिळालाच पाहिजे. नराधम आरोपीला फाशी झालीच पाहिजे. नराधम आरोपीला फाशी झालीच पाहिजे. पीडित बालिकेला न्याय मिळालाच पाहिजे. पीडित बालिकेला न्याय मिळालाच पाहिजे. नराधम आरोपीला फाशी झालीच पाहिजे. नराधम आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.